प्रवीण छेडा आपले मनोगत व्यक्त करतील.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज ज्यांच्या आशीर्वादाने या मंचावर उभा राहण्यास काबिल झालो असे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आदरणीय गिरीशजी, विनोदजी, प्रकाश मेहताजी, राज पुरोहितजी, सुभाष देशमुखजी या सर्वांच्या आशीर्वादाने आज भारतीय जनता पक्षामध्ये परत प्रवेश करत आहे. साधारणतः वनवास चौदा वर्षाचा असतो, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी सात वर्षामध्ये मला आटपून टाकलं, होय ना. परंतु संघ परिवारांचे जे शिक्षण दिलंय त्या मातृपक्षामध्ये परत आलोय एकोणतीस वर्षानंतर. एकोणतीस वर्ष पक्षाची सेवा केली, तीन वर्ष तीन टर्म नगरसेवक म्हणून काम केलं आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने यांनी जे कामं केलेले आहेत ते पाहून मुंबईची नॉर्थची सीट काँग्रेस मधचं म्हणून मला उमेदवार म्हणून उमेदवार देत होते, तरी ते सोडून भारतीय जनता पक्षामध्ये आज मी प्रवेश करत आहे. कसं आहे कारण? आणि या सर्व करत असताना आज आनंद आहे, परत परिवारमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि निश्चितपणे जी पूर्ण ताकद आमच्या कार्यकर्त्यांची, माझ्या बरोबरच्या कार्यकर्त्यांची, माजी कार्यकर्त्यांची आहे, ते पूर्ण ताकद लावून मुंबईच्या सहाच्या सहा सीट परत एकदा या भारतीय जनता पक्षाचे निवडून येणार, त्याच्यात काही शंका नाही आहे.
एक मात्र आहे की पक्षाने जे जे जबाबदारी जेव्हा पण मला देणार ती प्रामाणिकपणे मी ते पूर्ण पार पाडेल. ते तेवढं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांना देतो की आपल्या पूर्ण जी काही आपण जबाबदारी देणार ते पूर्ण आपण पार पाडू. धन्यवाद, परत एकदा धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
आपले अहमदनगरचे वरिष्ठ नेते श्री सारडाजी यांनी आज प्रवेश केलाय, ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय मुख्यमंत्री साहेब, त्यांच्यावर त्यांचे मंत्रीगण, येथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधूंनो आणि भगिनींनो, गेल्या बहात्तर पासून मी युथ काँग्रेसमधून काम केलं होतं. माझ्या वडील, माझे आजोबा म्हणजे अशी शंभर वर्षाची परंपरा होती. मी माझी नव्याण्णव मध्ये मी आमदारकीचं इलेक्शन लढवलं होतं, फार थोड्या मतांनी पडलो. नगरसेवक होतो. शैक्षणिक, औद्योगिक वेगवेगळ्या क्षेत्रात आमच्या सारडा घराण्यानी या भारतात फार मोठं काम केलेलं आहे. आणि त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये जेव्हा मी शहर जिल्हा अध्यक्ष होतो तेव्हाच काही तात्विक कारणाने मी शहर जिल्हा अध्यक्षपदाचा जेव्हा सत्ता होती तेव्हा राजीनामा दिला आणि त्यावेळेस मी संघाला जॉईन झालो. आणि त्यानंतर मला आता काही दिवसापूर्वी संघाच्या काही लोकांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा एवढं पक्षात काम केलेलं आहे आणि मी सुद्धा हे पाहिलं की आज देशाला मोदीजींची, फडणवीस साहेबांची.